लग्न म्हणजे एक पवित्र बंधन, दोन नात्यांची सात जन्मांसाठी झालेली सुरेख गुंफण. अशा मंगलमय सोहळ्यासाठी समस्त आव्हाड परिवार व मुटकुळे परिवाराचे आपणास आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीव सोनाजी श्री माणिक राघोजीराव आव्हाड, राहणार पोटा बुद्रुक, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली यांचे ज्येष्ठ चिरंजीव व कैलासवासी राघोजी मुंजाजीराव आव्हाड यांचे नातू व तसेच चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी मुक्ता श्री अंबादासराव सोनाजीराव मुटकुळे, राहणार रिडज, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांची सुकन्या व कैलासवासी सोनाजीराव रंगोबा मुटकुळे यांची नात यांचा विवाह बंधनाचा सोहळा शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 43 मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ रिडज, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. निमंत्रक समस्त आव्हाड परिवार व मुटकुळे परिवार.
केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू.